कुणालाही सोडणार नाही, अटक केली.
मी कालच खरं तर मीडियाला माहिती नाही, दुर्दैवाने वेगवेगळ्या चॅनलचे काही अँकर कारण नसताना माझ्या नावाची बदनामी करून मला त्याच्यात टार्गेट करतात. माझा दुरान्वये पण संबंध नाही. आणि ह्यामध्ये मी काल पण जाहीरपणे बोललो, मी पहिल्या दिवसापासून आमचे चोबे म्हणून सी पी आहेत, मी पुण्याच्याही सी पीला सांगितलं आणि पिंपरी चिंचवड, पण पुण्याचे सी पी म्हणले की दादा टोटली केस ही चोबेंकडे आहे. म्हणलं ह्याच्याकडे आणि त्याच्याकडे असं करू नका, जिथं कुणाची गरज लागेल त्यांनी ताबडतोब कसलाही विचार न करता ती सगळी मदत करा. त्याच्यातले बहुतेक सगळे अटक होते, परंतु दोघं अटक नव्हते. त्यांनी तीन टीम सोडलेल्या होत्या. काल पुन्हा मी सकाळी चोबेला सांगितलं की अजून टीम वाढवा, पण ह्यांना अजिबात सोडता कामा नये, ताबडतोब अटक करून यांना जे काही आता नवीन आपण काही कायदे केलेले आहेत, जुने कायदे आहेत, ह्या सगळी कलमं लावून ह्यांचे जे जे कोणी ह्याच्यात दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. मी काल ज्या मुलीच्या दुःखद घटना घडलेली आहे तिच्या वडिलांशी पण बोललो. आज मी माझे कोल्हापूरचे कार्यक्रम करून ज्यावेळेस पुण्याला जाईन त्यावेळेस मी संध्याकाळी त्यांचा घरी भेटायला पण जाणार आहे. माझे इतर पण सहकाऱ्यांना मी पाठवलेलं होतं आणि हे दोघांचं लव्ह मॅरेज झालेलं होतं, परंतु आता तो विषय काढून उपयोग नाही. त्यांनी जरा जरी त्या मुलीनं कधी मला सांगितलं असतं किंवा दादा इथं मला असा असा त्रास होतो, तर ताबडतोब आपण पुढच्या ज्या काही ॲक्शन घ्यायच्या त्या घेतल्या असत्या. पण जे काही त्यांच्या वडिलांनी त्यांच्या नातेवाईकांनी इच्छा प्रदर्शित केलेली आहे ह्याच्यात राज्याचे प्रमुख गृहमंत्री या नात्याने मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलेलं आहे, मी तिथला पालकमंत्री या नात्याने लक्ष घातलेलं आहे आणि ह्या संपूर्ण जे जे कोणी दोषी असतील हगवणे परिवारातले त्यांच्यावर अतिशय कडक कारवाई केली जाणार आहे. त्यांना कुठल्याही पद्धतीनं त्यामध्ये कुठली कमतरता ठेवली जाणार नाही, अशा पद्धतीची काळजी पोलीस खातं घेत आहे, आम्ही सगळेच घेतोय आणि मी पूर्णपणे कसपटे परिवाराच्या बरोबर त्याच्यामध्ये आहे.
ज्याच्याकडे लहान मुलगा होता त्या लहान मुलगा ज्याच्याकडे होता त्यांना देखील अपहरणाचा गुन्हा त्यांच्यावर दाखल
खरं तर कुठलाच पक्ष
ते सगळ्या ऐका सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
व्हावा आणि अटक करावं.
दोन तीन दिवस तो मुलगा आई नसल्यामुळे रडत होता. काल मात्र तो आजीच्या कुशीमध्ये छानपणे झोपला आणि एकंदरीत मी आज आता काल फोनवर बोललोय, मी त्यांना सगळं काही सांगितलं. ते म्हणले दादा तुम्ही म्हणजे त्यांना लग्नातल्या सगळ्या गोष्टी आठवल्या, त्यांनी पण मला बोलून दाखवलं, तुम्ही तो विषय काढलेला होता. आणि आज रात्री गेल्यानंतर मी त्यांच्याशी पुन्हा बोलून त्यांना हे जे काही सापडत नव्हते. आपला पोलिसां यंत्रणा एवढी सक्षम आहे, कुठेही पाताळात जरी लपला तरी आपण पकडून काढू शकतो, अशी म्हणण्यामागचा उद्देश आहे.
दादा, आपण माळे
दादा, कुठलाही पक्ष असेल, कुठलाही नेता असेल, अशा पद्धतीचे कृत्य करायला सांगत नाही किंवा अ, कुठलाही म्हणत नाही, तरी देखील अशा कृत्यामुळे एक मनस्ताप होतो नेत्यांना.
अहो, मनस्ताप होतो. तुम्ही काही काही चॅनलवाले बघा, हे अजित पवारांनी असं, अरे अजित पवारांचा काही संबंध आहे? माझा दुरान्वय पण संबंध नाही, फक्त पक्षाचा तो कार्यकर्ता होता. मग आम्ही काही कार्यकर्ता, उलट तुम्ही पत्रकार मित्रांना सगळ्यांना माझ्या ह्याच्याबद्दलचे मतं किती स्पष्ट आहेत, माझे विचार किती स्पष्ट आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. आणि मी जर कुणी जवळचा असो लांबचा असो त्याचा विचार आपण करत नाही. कायदा सर्वश्रेष्ठ आहे, प्रत्येकाला सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारच्या लग्न झालेल्या ज्या मुली असतात त्यांच्या बाजूने तर अधिक आपण कडक कायदा केलेला.
दादा, गंभीर बाब गंभीर आहे, बरोबर आहे. काल तुम्ही म्हटलात की लग्नाला जाणं माझा काही दोष आहे. माळेगावच्या सभेत मात्र आपण जी भूमिका मांडली त्याच्यानंतर तिथं हास्य विनोद रंगला. इतकं गंभीर प्रकरण असताना अशा प्रकार
नाही नाही, एक एक मिनिट, तुम्हाला साधं कळतं का?
हां हां
मी भाषणात काय बोललो की अँकर लोक आणि मीडियाची लोक मी लग्नाला गेलो म्हणून माझा फोटो दाखवतात, दाखवले ना का नाही दाखवले?
दाखव.
हा, माझा काही संबंध? मी तुमच्या घरातल्या लग्नाला आलो आणि फोटो काढला आणि काही वेगळं झालं तर त्यात माझा काय दोष आहे? मी तिथं लोकांना असं म्हणलं की बा असं जर माझ्यावर ॲलिगेशन येत असतील तर मी कुणाच्या लग्नाला जायचा प्रश्नच येणार नाही, मी लग्नाला नाही जाणार. मी लग्नाला नाही जाणार, त्याच्यानंतर समोरची लोकं असली त्याला माझा काय दोष आहे?
नाही, त्यानंतर आपण पण हसलात, व्हिडिओ त्याचा प्रकारचा पुढे आले.
एक मिनिट असू द्या ना, मग दोष माझा नसताना तुम्ही मला का दोषी धरताय? दोष आहे का माझा? ज्यांच्या घरातल्या मुलीचं हे झालंय, कसपटेंच्या वडिलांना विचारलं विचारलं की अजित पवार कशा विचाराचे आहेत आणि काय, आणि काल ते माझ्याशीच बोलले. तुम्हाला काय आहे, अजित पवाराच्या शिवाय उद्योग नाहीये. काही माझा कुठेही संबंध नसताना, एक मिनिट,
नाही, मुळात दादा, मुळात मुद्दा असा आहे की अनेक हजारो कार्यकर्त्यांच्या लग्नाला तुम्ही उपस्थित राहता, त्याच्याबद्दल कोणाचा आक्षेप नाही आहे.
अहो कसपटेंच्या मुलीचं दुःखद घटना घडली, त्याला माझा काय दोष आहे एक मला सांगा ना. तुम्ही अनेक चॅनलवाले, तुमचा पण दाखवतोय काय नाही मला माहीत नाही, पण अनेक चॅनलवाले दाखवतात, माझा काय संबंध आहे? मी त्या तशा पद्धतीनं कृत्य करायला सांगितलं.
ही जी मंडळी आज पकडलेली आहे ती सगळी तळेगावमध्ये एका हॉटेलमध्ये बिर्याणी खात असताना एक दिसली आले.
जे काही असतील, एक मिनिट, कालच मी पुन्हा सांगितलं, तुम्ही काय करता मीडिया, काल सांगितलेलं होतं की कुठेही पात कुठेही असतील तर त्यांना पकडलं जाईल आणि यंत्रणा वाढवली जाईल.
पोलिसांचं फेल्युअर म्हणायचं जात आहे.
आपण काय ते तुमचं तीन टीम होत्या, त्या टीम दुप्पट करण्याच्या देखील आपण सूचना दिलेल्या होत्या. आणि ह्या संदर्भामध्ये पोलीस रिमांड पण पी सी पण वाढलेली आहे कोर्टाच्या पुढे हजर केल्यानंतर आत्तापर्यंत अटक केलेल्यांना सगळ्या गोष्टी. आणि अजून पण आहे, त्यांच्या घरात अजून एक सून आहे, तिला पण आम्ही डॉक्टर पोलिसांना सांगितलं की तिलाही विचारा की काय नक्की होतं काय नाही. आणि आज मी तर कसपटेंच्या परिवाराला भेटणारच आहे, त्यावेळेस मी त्यांच्याकडनं सगळं सम म्हणजे फोनवर काही मला डिटेल बोलता आलं नाही, परंतु जरा वेळ देऊन अजून मोकळेपणाने वडील जसं बोलले तसे वडिलांच्या मिसेस, त्यांचे इतर नातेवाईक, कसपटे परिवारातले ते पण मला सांगतील. आणि तुम्हाला कालही माहिती आहे की सी एमच्या पण सक्त सूचना आहेत, माझ्याही सक्त सूचना आहेत. ह्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं हे म्हणजे घटना घडताच कामा नये. मुलींनी एक केलं पाहिजे. माझं सगळ्या मुलींना आव्हान आहे, ज्या वधू म्हणून कुठल्या फॅमिलीत जातात की जरा जरी त्यांना डाऊट आला आणि त्यांनी जर तक्रार केली तर ताबडतोब कारवाई त्या ठिकाणी करता येऊ शकते. आणि इथपर्यंतची वेळ तुमच्या माझ्या घरातल्या मुलींच्यावर येणार नाही.
दादा, खरं तर त्या मुलगीनं तक्रार केली होती, मात्र पोलिसांनी.
तर आपण बघितलं या दरम्यान आता अजित पवार माध्यमांसोबत संवाद साधत होते आणि या प्रकरणामध्ये माझा काहीच संबंध नाही असं पुन्हा एकदा त्यांनी ठणकावून सांगितलंय. शिवाय त्यांनी मुलींना सुद्धा आवाहन केलेलं आहे. तर दुसरीकडे आपण बघतोय रोहिणी खडसे कसपटे कुटुंबाच्या भेटीला गेल्या असल्याचं आपण पाहतोय. या दरम्यान आपण जर बघितलं तर अनेक राजकीय नेत्यांच्या भेटीगाठी या सध्या कसपटे कुटुंबासोबत सुरू असल्याचं आपण पाहतो आणि या दरम्यानच आता रोहिणी खडसे सुद्धा कसपटे कुटुंबाची भेट घेण्यासाठी दाखल झालेले आहेत. नेमकं काय घडलेलं होतं या संदर्भात आता माहिती त्या घेत आहेत. ही साम टीव्हीचे एक्सक्लुझिव्ह दृश्य जे आहेत ते आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवरती बघतोय. वैष्णवी हगवणेचे आई वडील यांची भेट घेण्यासाठी आता रोहिणी खडसे या पोहोचलेल्या आहेत. वैष्णवीच्या मृत्यूनंतर हगवणेंच्या छळछावणीचा संतापजनक प्रकार समोर आला. हगवणे कुटुंबातील मोठी सून मयुरी हगवणेनं नेमकं काय सांगितलंय पाहुयात या संदर्भातला हा सविस्तर आणि खास रिपोर्ट.
हगवणेंचं घर की सुनांची छळछावणी? हगवणेंकडून मोठ्या सुनेचाही छळ.
मयुरीने दाखवले छळाचे पुरावे. वैष्णवीच्या मृत्यूनंतर हगवणे कुटुंबाचे नवनवे कारनामे समोर येण्यास सुरुवात झाली आहे. हगवणेंची मोठी सून मयुरीनं माध्यमांसमोर हगवणेंच्या छळछावणीचं धक्कादायक वास्तव मांडलंय. नणंद करिश्मा, सासू लता, सासरा राजेंद्र आणि दीर शशांकच्या बेदम मारहाणीला कंटाळूनच आपण माहेर गाठल्याचं मयुरीनं सांगितलंय.
वैष्णवी हगवणे हिची मोठी जाऊबाई आपल्यासोबत आहे. खरं तर तिलाही हगवणे कुटुंबाने मारहाण केली होती, तिचे फोटो आता काही समोर आले आणि या संदर्भात आपण तिच्याशी बोलूयात. अ, ताई, खरं तर तुला ती मारहाण कधी झाली होती आणि कशासाठी आणि कशा प्रकारे झाली होती?
म्हणजे था मारहाण थोडक्यात मी त्यांना प्रत्युत्तर द्यायचे प्रत्येक गोष्टीला. मी त्यांचं ऐकून नाही घेतलं, काही सहन नाही केलं, म्हणून ही मार मारहाण कायम तिच्या नवऱ्याकडून म्हणजे शशांक हगवणेकडून आणि नंदेकडून आणि सासऱ्याकडून आणि सासूकडून कायम झालेली आहे मला. आणि त्याचे हे फुटेज वगैरे आहेत जे वारंवार इथून मागे जे जे होते मी त्याचे सगळे प्रूफ माझ्या घरी पाठवून ठेवायचे की मला यांनी यांनी असा असा त्रास दिलेला आहे, मारहाण केलेली आहे. हो हो कपडे पण इथं तर कपडेच फाडले, मी ते धरलेलं आहे. इथं मी चौकीत बसून होते तरी कंप्लेंट घेत नव्हते. हे सगळं मेडिकल रिपोर्ट वगैरे आहेत.
खरं तर अतिशय भयानक आहे. कुठल्या पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला होता?
पौड पोलीस स्टेशनला केला होता.
कॅमेरामॅन आदर्श कटकेसह Sachin Jadhav, Saam T V news, Pune.
दोन हजार बावीस मध्ये लग्न झाल्यानंतर मयुरीचा छळ सुरू झाला. सततची शिवीगाळ, बेदम मारहाण असह्य झाली. त्यामुळे मयुरीनं आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविरोधात जानेवारीमध्येच पौड पोलीस ठाण्यात तक्रार केली. मात्र पोलिसांनी तक्रार घेतली नसल्याचा गंभीर आरोप मयुरीनं केलाय. लहान जाऊ वैष्णवीच्या मृत्यूनंतर मयुरीनं आपल्यासोबत घडलेल्या छळाची कहाणी सांगितली. वैष्णवी आणि मला एकत्र बोलू देत नव्हते. नणंद, सासू, सासरे आणि वैष्णवीचा नवरा सतत मारहाण करायचे. हुंड्यासाठी कायम छळ करायचे. वैष्णवीचा नवराही मला मारायचा. माझ्या नवऱ्यालाही शशांककडून मारहाण व्हायची. कुटुंबातील लोकांची प्रवृत्ती माहीत असल्यानंच नवऱ्यानं माहेरी सोडलं असं मयुरीनं सांगितलं. हगवणेंची मोठी सून मयुरीच्या तक्रारीची दखल पोलिसांनी का घेतली नाही? महिला आयोगानंही मयुरीच्या तक्रारीची दखल वेळीच घेतली असती तर कदाचित वैष्णवीचा जीव वाचला असता. मात्र आता उशिरानं जाग आलेल्या महिला व बालकल्याण मंत्र्यांनी हलगर्जीपणा करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाईचे संकेत दिलेत.
तू पैसे दिले नाही म्हणून तुझ्या मुलीला मारून टाकलं अशी निर्लज्जपणे कबुली शशांक हगवणेनं दिल्याचा आरोप वैष्णवीच्या वडिलांनी केलाय. मात्र हगवणेंमध्ये एवढा माज कुठून आला? पोलिसांवर जानेवारीमध्ये कारवाई न करण्यासाठी राजकीय दबाव होता का? असे अनेक प्रश्न आता निर्माण झालेत. Bureau report, Saam T V news.
आणि यानंतर एक मोठी अपडेट ती म्हणजे वैष्णवीच्या बाळाची प्रकृती बिघडलेली आहे. आपण पाहतोय वैष्णवी हगवणेचं जे बाळ आहे, आठ महिन्यांचं हे बाळ कालच तिच्या कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे आणि आज आता या बाळाची प्रकृती बिघडली असल्याचं कळतंय. अधिकची अपडेट आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून घेऊयात. सागर, नेमकं काय झालंय?
नक्की आपण जर पाहिलं तर जे बाळ आहे वैष्णवीचं त्याचं प्रकृती खराब झालेली आहे आणि त्याला हॉस्पिटलमध्ये रुटीन चेकअपसाठी घेऊन गेल्याची माहिती जी आहे ती हगवणे कुटुंबीय यांनी दिलेली आहे. गेले आठ दिवस हे बाळ विविध लोकांकडे ठेवण्यात आलेलं होतं, त्यामुळं त्याची प्रकृती जी आहे ती खराब झाल्याचं उघड झालेलं आहे आणि आता त्याला हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी हगव जे कसपटे कुटुंबीय आहे ते घेऊन गेलेले आहेत.
निश्चितच धन्यवाद दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी सागर. पुढे देखील माहिती घेत राहू.